सुटला एकावन्न सुटला या मैदानातला पहिला गट आहे, ज्या गटामध्ये या ठिकाणी सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत पलीकडं आप्पा लढत झाली.
गट क्रमांक एकावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न सुंदर ग्रुप निमगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या ऑलराऊंडर पडावर कारुंडेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
वळा बावन्न वळा. एकला महादेव जाधव खिरकंडी, दोनला श्रीनाथ मस्कोबा मस्कोबा प्रसन्न संतोष बाळा खेडकर देवा सुंदर फॅन्स क्लब गुरोळे, तीन वरती धारेश्वर प्रसन्न बाबा गळमाली संभाजीनगर राजनंदनी फार्म सनी भैया.